नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही शॉपिंगसाठी आलो होतो Zudio मध्ये. आता शॉपिंगचं कारण असं काही स्पेसिफिक नव्हतं, पण माझ्या मिस्टरांना घ्यायचे होते काही पॅन्ट वगैरे. तर मग आम्ही म्हटलं चला पहिल्यांदा Zudio ला बघूया, आवडला तर मग इथून घेऊयात, नाहीतर मग दुसरीकडे जाऊया. पण मग आम्ही त्यांचं सोडलं आणि पिलूसाठीच कपडे बघायला लागलो. खरं तर लहान मुलांच्या मुलींचं सेक्शनमध्ये खूप चॉईसेस असतात, मुलांच्या सेक्शनमध्ये इतके असे चॉईसेस नसतात. तर मग त्याचे शर्ट काय एवढे असं वापरणं होत नाही स्कूल वगैरेमुळे, म्हणून मग मी विचार केला की टी शर्ट किंवा डेली वेअरसाठीच आपण त्याच्यासाठी बघूयात. तर इकडे आम्ही कपडे बघत होतो आणि हा इकडे लेडीज सँडल ट्राय करत होता. तर त्याला त्या मुली हसल्या वाटतं, म्हणून याने आपले पटकन शूज वगैरे घालून असं दाखवलं की मी काही केलंच नाही. तर आम्हालाही हसायला येत होतं की किती ती गडबड असते छोट्याशा जीवाची, आणि का माहीत नाही त्याला ते सँडल आवडले होते. आणि मी पण मग इकडे बघायला लागले. तसं तर मला घ्यायचे नव्हते, ऑलरेडी 2-3 जोड होते, पण ही सँडल मला आवडलं, चप्पल. पण पिल्लूने जे ट्राय केले ते मला घेऊन आला होता.
पेनो पेनो
का तुला आवडले का?
हाँ, पेन पेन ये भी चलो.
आणि मी पडून जाईल ना खाली.
नहीं, स्लो स्लो जाओ.
काय?
ये भी नहीं मुंह लो.
नको बाबा, मी पडून जाईल. दुसरे आण बरं छान. त्याचं काय चाललंय तिकडे? स्प्रे मारतोय तो. ठेवणे जा, ठेवणे
बोतल.
जा, ठेवणे.
तर पिल्लू इतकं एक्सायटेड होतं ना शॉपिंगसाठी, तो प्रत्येक सेक्शनमध्ये जाऊन त्याला काय आवडतंय ते बघत होता. आता हे आम्ही त्याला काही कपडे घेतले, त्यासाठी बॅग घ्यायला गेले म्हणजे सामान ठेवायला. तर इकडे मी आले ज्वेलरी कलेक्शनला. तर इथे खूप छान छान इयरिंग्स होते, गळ्यातले होते, हातातले होते. हे फक्त 149 रुपीजला होते. आता बऱ्याच वेळा असं होतं ना की आपल्याला आवडलं म्हणून आपण घेतो, पण त्याचा फारसा वापर होत नाही. असं माझ्यासोबत ना खूप वेळा झालेला आहे. आता मला हे हातातलं आवडलं आणि घ्यावंसं पण वाटलं, पण मला माहिती आहे ते वापरणं होणार नाही. कानातले पण खूप छान होते, ते वापरणं होणार नाही, मग ते असं पडून राहतं. त्यामुळे आत्ता मला एवढं डोकं तर चालतं माझं की म्हणजे ज्या गोष्टी नाही यूज होणार ना त्यात इन्व्हेस्ट करण्यात काही अर्थ नाही आहे. सो इकडे पिल्लू मला नवीन नवीन काहीतरी आणून देत होता, त्याचं चाललंच होतं हे दे ते दे.
काय
पण नेलपेंट इथल्या छान असतात, म्हणजे ज्या गोष्टी आपण वापरतो ना तर त्या घेण्यासाठी काही हरकत नाही आहे. तर इयरिंग
कोणत्या कलरची घेऊ मी?
अब ये व्हाइट,
मला नाही आवडत तो कलर. हे बघ, हा कलर छान आहे बघ.
ये पिंक वाला, पिंक वाला भी छान है. ये पर्पल भी है।
तू आहे ना.
तर मी म्हणत होते की बऱ्याचदा आपण ना असं करतो, आवडणाऱ्या गोष्टी घेतो पण त्या वापरत होत नाही. आता रोज मी सोन्याचे कानातले वापरते, मग ते असं सारखं होत नाही काढायला वगैरे. त्यामुळे आता मी बऱ्याचदा फक्त आवडलं म्हणून त्या गोष्टी घ्यायच्या हे आता टाळायला शिकले आहे की खरंच गरजेच्या गोष्टी घेणं महत्त्वाचं असतं. तर इथे आमचं चाललं होतं, हे ट्राय करत होते काही गोष्टी, तर आमचं इकडं चाललं होतं की काय चांगलं आहे. इकडे माझ्यापेक्षा माझ्या पोराचंच जास्त चाललेलं होतं की हे शूज चांगलं आहे, ते चांगलं आहे, हे घेऊन टाक, ते घेऊन टाक. त्यानंतर मग मी असंच बघायला आले, हे 399 रुपयाचे टॉप होते, ते पण छान होते आणि बऱ्यापैकी सेल पण या ठिकाणी लागला होता. पण मुळात मला काही शॉपिंग करायची नव्हती, माझे एवढे कपडे पडले. मी सांगितलं ना की म्हणजे माझा दिवसेंदिवस या गोष्टींवरनं ना असं मन उठत चाललंय की नाही, मला गरजेचं नाही, मग मी का घेऊ. तर असं करता करता ना माझ्या डोक्यात हेच होतं की मला काही घ्यायचं नाही, पण तरी माझ्या नवऱ्याला एक पॅन्ट आवडली आणि मग त्यांनी मला फोर्स केला की घे घे घे. माझ्या मनातून नव्हतं पण त्यांनी मला ती घ्यायला लावली, ती चांगली वाटेल घे म्हणून. आणि मग मी एक टी शर्ट घेतलं. तर या ठिकाणी हे असे फॅन्सी ड्रेस, तर मग यांचं चाललं होतं की जर घ्यायचंच नाही तर मग बघती कशाला आहे, पण आता बघितलं नाही ती बाई कसली. तर सगळे मी असं सगळं सेक्शन बघितलं थोडंफार, मी मग क्लिप्स वगैरे पण काढून घेतल्या, म्हटलं जेणेकरून आपल्याला व्हिडिओसाठी होईल. आणि मग काय आम्ही निघालो घरी. आता घरी आल्यानंतर आमचं असं होतं की बाहेरून थोडं डोसा बिसा खाऊ, पण माझं असं म्हणणं होतं की घरी जी मटकी मी भिजवून केलेला प्लॅन होता की संध्याकाळी छान असं misalpav बनवायचं, तर म्हटलं नाही, आज मला बाहेरचं खायचं नाही, आज आपण घरीच बनवूयात. तर घरी आले आणि ही मटकी मी आदल्याच दिवशी, मटकी म्हणजे सगळंच होतं यामध्ये, मटकी, मूग, वाटाणा, मोठा वाटाणा सगळं भिजवलेलं होतं. तर याला ना वाफून घेतलं, एकच शिट्टी करून घेतली भिजलेलं असल्यामुळे. आणि तेल घालून जिरं, मोहरी आणि वाटणामध्ये मी काय केलेलं होतं, ओलं खोबरं, आलं, लसूण, भाजून घेतलेला कांदा आणि टोमॅटोची ही प्युरी बनवली होती. फोडणीमध्ये कढीपत्ता घातला, हिरव्या मिरच्या घातल्या आणि करून घेतलेलं वाटण पण घातलं. झटपट ही मिसळ होते पण खायला खूप छान लागते. आणि अजून एक सांगू का, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला बाहेर गेल्यानंतर बाहेरचं खावंसं वाटतं. त्याआधी सांगते की मसाले काय होते. मसाल्यांमध्ये होता घरगुती काळा मसाला, लाल तिखट होतं, हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला. आता तुम्ही म्हणाल कितीदा ही थांबते, कितीदा सांगते, पण माझं असंच असतं. तर हे सगळं छान परतून घ्यायचं, थोडंसं पाणी यामध्ये आपण घालायचं जेणेकरून ना आपला मसाला वगैरे जळत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपली बाहेर खाण्याची इच्छा असते, तेव्हा नवऱ्याला खाऊ घालायची इच्छा नसते. आणि कधी कधी असं असतं की त्यांची इच्छा बाहेरचं खाण्याची असते पण आपली नसते. आणि कधी असं असतं की आपण या सगळ्या शेड्यूलमधून थकलेलो असतो की नाही, मला नाही बनवायचा घरी जाऊन स्वयंपाक, पण तो करावाच लागतो.
असं तुमच्यासोबत झालंय का? कधी कधी खूप कंटाळा आला पण घरी जाऊन स्वयंपाक करणं काही आपल्याला चुकत नाही, असं झालं असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, एखादा इन्सिडन्स असेल किंवा असं काही झालं असेल तर. तर इथं मस्त फोडणी वगैरे झाली, त्यामध्ये शिजून घेतलेले मिसळ वगैरे घालून घेतली आणि नंतर पाणी वाढवून घेतलं थोडंसं आणि याची छान अशी उकळ काढून घेतली. आणि या ठिकाणी तुम्ही मस्त अशी तर्री आलेली ही झटपट तयार होणारी मिसळ बघू शकतात. आता मी बँगलोरमध्ये असल्यामुळे मला काही रेडीमेड अगदी फक्त मटकीची मिसळ भेटत नाही आणि इथे लवकर मोड पण येत नाही, त्यामुळे मग जे होतं त्यातच मी बनवलं. वरून कोथिंबीर घातली, छान प्लेटिंगसाठी प्लेटमध्ये काढलं, पाव वगैरे गरम करून घेतले आणि वरून फरसाण वगैरे घालून घेतलं, कांदा घालून घेतला आणि आजचा हा छान असा चमचमीत बेत तयार केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र तेवढं करायला विसरू नका बरं का. आणि लवकरच तुमच्यासाठी मी अजून छान एखादा व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर सांगितलंय काय करायचं, मग करा की लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.